आहे की जे गव्हर्नमेंटचे बी एल ओ आहे यांनी घरोघरी चिठ्ठ्या वाटल्या नाही. आता माझ्या चिठ्ठीमध्ये खोली क्रमांक इथे दोन आहे, केंद्र क्रमांक तीनमध्ये मला मतदान करावं लागत आहे. आणि असे आता हे माझ्या वार्डामध्ये राहते मंजिरी, हिचं हिची आईचं मत ह्या वार्डात आहे, हिचं मत प्रभाग क्रमांक तीनमध्ये गेलं. असे अनेक लोकांचे प्रॉब्लेम आहे. आता ही इथे कॅन्डिडेट आहे पूजा ढाले, ह्या कॅन्डिडेटला आतमध्ये फिरायचा अधिकार आहे नियमानुसार. तिथे पो पोलीसवाले किंवा जे कोणी लोक आहेत तुम्हाला इथे आतमध्ये फिरता नाहीत, यांना पूर्ण विचाराचा अधिकार आहे, आतमध्ये निरीक्षण करायचा अधिकार आहे. तर इथे अशा पद्धतीने हे सर्व रोकटोक चालू आहे. अनेक लोक इथे येऊन वापस जाऊन राहिलेले आहे. कोणा ज्यांचे नावं इथे म्हणजे मतदार यादीमध्ये इथे आहे, आत आतमध्ये आहे, बाहेरच्या यादीमध्ये नाही आहे. अनेक लोकांना इथून दुसरीकडे परत जावं लागत आहे, प्रॉपर नावं सापडून नाही राहिले. अनेक प्रकारचा अशा प्रकारचा पूर्ण मतदार यादीमध्ये घोळ आहे.
ते ऑनलाईनमध्ये आम्ही जे नावं नंबर देऊन राहिलो ते करेक्ट आहे. ते इकडे चालले, इकडे वापस
अरे दोन मिनिट. पाटील, थांबा ना.
आणि म्हणून माझी विनंती आहे शासनाला की अशा पद्धतीचा घोळ आणि मतदाराला तुम्ही म्हणजे काही हे समजू नका की मतदार इकडून तिकडे इकडून तिकडे, जे मतदाराला तुम्ही म्हणजे वे वेठीस धरलेला आहे, अशा पद्धतीचा ह्या चुकीचा जे काही होऊन राहिला मतदार यादीमध्ये घोळ, हा घोळ ताबडतोब दुरुस्त केला पाहिजे.
काय वाटते, कोणावर कारवाई व्हायला पाहिजे?
याच्यामध्ये जे कोणी सक्षम अधिकारी आहे ज्यांनी हे सर्व केलेलं आहे, अनेक लोकांपर्यंत ह्या चिठ्ठ्या पोहोचत नाही, त्या सक्षम अधिकाऱ्यावर कारवाई व्हायला पाहिजे. दिवसेंदिवस हा प्रकार वाढूनच राहिलेला आहे आणि चुकीच्या चिठ्ठ्या घरी घरोघरी पाठवत आहे,
चिठ्ठ्या चुकीच्या आहे. थांबा, कसं मी उमेदवार आहो ना, उमेदवार आहे, मला माहित आहे ना प्रॉब्लेम काय आहे तर.
विशेषतः जिल्ह्यामध्ये निवडणूक विभागाकडून माहितीसुद्धा देण्यास बऱ्याच अंशी टाळाटाळ होते. पहिल्यांदा पत्रकार परिषद घेणं अपेक्षित होतं, या ठिकाणी ह्या सर्व मतदारांच्या डिटेल्स देणं अपेक्षित होतं, पण असं वर्धा जिल्ह्यात झालेलं नाही आहे.
कारण चुकाच अशा बरोबर आहे. ह्या हे जे बी एल ओ वगैरे ज्यांनी हे तयार केलेले आहे मतदार याद्या, यांनी चुका एवढ्या करून ठेवलेल्या आहे, एवढे आक्षेप आहे याच्यावर की आता हा इथे हे जे सेंटर आहे इथे तीन तीन प्रभागाचं जर मतदान होईल तर किती मोठा घोळ होणार आहे. आणि इथे एकच त्यांचं गव्हर्नमेंटचं एक ब ब इथे टेबल लागलेलं आहे, बूथ लागलेला आहे आणि तिथं गर्दी जमा जमा होऊन राहिली, लोक वापस जाऊन राहिले, चिठ्ठी म्हणजे नाव नाही दिसत आहे याच्यामध्ये मतदार यादीमध्ये.
तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना ही माहिती दिली आहे का?
त्या नाही आता जिल्हाधिकाऱ्याला सांगावं लागेल ना. आणि का करते जिल्हाधिकारी, का करणार आहे जिल्हाधिकारी? माझे माझं ऐकणार आहे, शासन माझं आहे, हे भाजपचं शासन आहे, इलेक्शन कमिशन त्यांचे क क कटपुतली आहे. तुम्हाला माहीत आहे सर्वांना की या देशामध्ये सर्व आपल्या कब्जामध्ये स्वायत्त संस्था करून घेतलेल्या आहे, त्याचा परिणाम आहे हा लोकशाहीचा, लोकशाहीनुसार मतदान होऊन नाही राहिला, इथं हुकुमशाही चालू आहे पूर्ण.
वर्ध्या.